आज मौजे वडगाव रंजे जिल्हा हिंगोली येथील संतोष पवार तलाडी यांचा निर्मण खून झाला व ते आमच्यातून निघून गेले ही दुःखद घटना झालेली आहे याचा सातारा जिल्हा तलाटी संघाच्या वतीने व राज्य तलाटी संघटनेच्या वतीनं प्रथमचा जाहीर निषेध करतो कलम तीनशे त्रेपन हा जामीन त्याला आता व्हायला लागलेला आहे तीनशे त्रेपन्न कलमाखाली परंतु हे रद्द होऊन याला जामीन होऊ नये पत्र पात्र हा गुन्हा दाखल व्हावा तसेच तलाटी इतकं कामाचं व्याप आहे इतर डिपार्टमेंटचीसुद्धा तलाट्यांना कामं करावं लागतात तलाठ्यांचा विचार कोणीही करायला तयार नाही आज एक शासनाने एक परिपत्र काढलं की त्यांचं कुठेही जिल्ह्यामध्ये बदली करायची चालू झाली तो राहतो कुठं त्याच्या कुटुंबाला तो किती वेळ देतो शासनाचं काम करताना रात्रंदिवस तो कधी काम करतो याचं गांभीर्य कुणाला दिसून येत नाही काहीतरी विचार व्हावा आणि ते, ते सुद्धा कलम जे बदल्यांचं जे झालेलं आहे तेही रद्द करावं आणि ह्या घटनेच्या बाबतीमध्ये या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी सर्व शासनानं प्रयत्न करावे आणि त्याच्या कुटुंबाला एक आर्थिक मदत द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो तसेच महसूल कर्मचारी संघटना तहसीलदार संघटना सर्व संघटनांनी या घटनेला जाहीर पाठिंबा दिलेला आहे त्यांचे बी मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा सातारा जिल्हा तारी संघाच्या वतीने निषेध व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र